नायगाव तालुका आणि उमरी तालुका परिसरातील वाळू माफिया गोदावरी नदीतून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू करत असल्याची माहिती कळताच नायगाव आणि उमरी तालुक्याच्या महसूल अधिकाऱ्यांनी बरबडा, अंतरगाव, इळेगाव भागात वाळू उपसा करणाऱ्या दोन बोटी जिलेटिनद्वारे स्फोट करून उडवून दिल्या आहे. ही कार्यवाही पाच नोव्हेंबर रोजी पहाटे चार वाजता करण्यात आली असून बिलोलीच्या उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे, धर्माबादच्या उपविभागीय अधिकारी स्वाती दाभाडे, नायगावच्या तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड, उमरीच्या तहसीलदार मंजुषा भगत, कुंटूर पोलीस ठाण्याचे एपीआय विशाल भोसले, उमरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन आरमाळ, मंडळ अधिकारी सचिन आरू, ग्राम महसूल अधिकारी प्रकाश गंगासागरे, खानसुळे वाघमारे, पवार, हसनपल्ले, वैभव डांगे यांनी पार पाडली असून दरम्यान वरच्या बाजूने लोहा तालुक्यात येणाऱ्या येळी, महाटी, कामळज, गोदावरी नदी पात्रातूनही सक्शन पंप आणि बोटीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू असल्याचं आढळून येत आहे. त्या भागातही लोहा महसूल विभाग कार्यवाही कधी करणार याकडे सुजन नागरिकांचे लक्ष लागले आहे. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.